अंबरनाथमध्ये आगामी नगरपालिकेच्या निवडणुकांचा माहोल रंगत चालला आहे. शहरभर भाजपच्या विविध भेटी, कार्यक्रम आणि महिला महोत्सवाच्या माध्यमातून राजकीय वातावरण तापू लागलंय. संघटन बळकटीकरण आणि जनसंपर्क वाढवण्याच्या हेतूनं भारतीय जनता पक्षाकडून मंगळवारी विविध ठिकाणी प्रभावी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. अंबरनाथ शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने मंगळवारी विविध ठिकाणी भेटी आणि कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. आगामी नगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटी महत्त्वाच्या ठरल्या आहेत. पक्ष बळकटीकरण आणि संघटनात्मक कार्याला नवी दिशा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात येतोय. नगराध्यक्षपदाच्या संभाव्य उमेदवार तेजश्रीताई विश्वजित करंजुले पाटील यांनी अंबरनाथ पश्चिम भागातील अनेक ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. निसर्ग ग्रीन क्लब हाऊस येथे महिला मंडळ व ज्येष्ठ नागरिकांशी संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी महिलांच्या समस्या आणि ज्येष्ठ नागरिकांच्या अडचणींवर मात झाली आहे. यानंतर ओल्ड भेंडीपाडा येथे जावेद शेख यांच्या समवेत रोड शो आयोजित करण्यात आला. तसेच नागरिकांशी घरोघरी भेटी देऊन संवाद साधण्यात आलाय. यानंतर आदित्य गायकवाड, व्ही नाडर, चेतन श्रीनिवास, अरबाज खान यांच्यातर्फे maharashtra हाऊसिंग बोर्ड येथे महिला शक्ती आनंद महोत्सवचे आयोजन करण्यात आले. महिलांना विविध क्षेत्रात प्रोत्साहन देत कला आणि खेळांचे आयोजन करण्यात आले. तसेच लकी ड्रॉद्वारे T V, washing machine, mixer यांसारख्या आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. मेटलनगर येथे सुभाष सरवदे आणि अरुण मरसाळे यांच्यातर्फे देखील महिला शक्ती आनंद महोत्सव पार पडला. या सर्व ठिकाणी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळालाय. कार्यक्रमांना शहरातील विविध प्रभागातील प्रतिष्ठित नागरिक, महिला पदाधिकारी आणि भाजपचे वरिष्ठ नेते उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम.